जय भीम, जय शिवराय मित्रांनो. वाचनाची आवड असेल तर या live ला भीम सूर्य क्रांतीचा पाहिला ध्यानात. करा कमेंट पटापट.
इथे नसतात दिसत. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. वाचाल तर वाचाल लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. वाचनीय आवड आहे का? तर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. करा कमेंट पटापट. प्रश्न आहेत, भारतीय संविधान निर्मितीसाठी एकूण किती दिवस वेळ लागला? पर्याय सुद्धा दिले आहेत. जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर द्या. प्रश्न क्रमांक दोन आहे, हस्तलिखित भारतीय संविधान लिहिण्यासाठी किती दिवस लागले? पर्याय दिले आहेत. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये द्या. प्रश्न क्रमांक तीन आहे, राजपुत्र सिद्धार्थ यांनी पहिल्यांदा कोणत्या झाडाखाली ध्यान साधना केली? पर्याय दिले आहेत. उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, राजपुत्र सिद्धार्थ यांनी वयाच्या कोणत्या वर्षी पहिल्यांदा ध्यान साधना केली? पर्याय दिले आहेत. प्रश्न क्रमांक पाच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे लग्न कुठे झाले? पर्याय दिले आहेत. उत्तर शोधा आणि कमेंट बॉक्समध्ये द्या. येत नसले तरी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक सहा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाळीव कुत्र्याचे नाव काय होते? पर्याय दिले आहेत. द्या पटापट कमेंटमध्ये उत्तरे द्या. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. वाचाल तर वाचाल लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. वाचनाची आवड असल्यास उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनल माध्यमातून महत्त्वपूर्ण माहिती प्रसारित केले जाते. पंधरा मिनिटं करायचे फक्त. कर. मिनिटासाठी सहा मिनिटं चालू ठेवायचं. बस पंधरा मिनिटानंतर लगेच बंद. मग एकदा लाईव्ह टाकून दिले लोकांना माहिती होती.
जय भीम, जय शिवराय मित्रांनो. वाचाल तर वाचाल लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. वाचाल तर वाचाल लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
जय भीम, जय शिवराय मित्रांनो. वाचाल तर वाचाल लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. वाचनाची आवड असल्यास उत्तर देण्याचा प्रयत्न करून बघा. कमेंट करा पटापट. भारतीय संविधान निर्मितीसाठी एकूण किती दिवस वेळ लागला? पर्याय दिले आहेत, कमेंटमध्ये उत्तर द्या. कमेंट करा कमेंट. हस्तलिखित भारतीय संविधान लिहिण्यासाठी किती दिवस वेळ लागला? राजपुत्र सिद्धार्थ यांनी पहिल्यांदा कोणत्या झाडाखाली ध्यान साधना केली? पर्याय दिले आहेत, कमेंटमध्ये आपले उत्तर द्या. प्रश्न क्रमांक चार आहे, राजपुत्र सिद्धार्थ यांनी वयाच्या कोणत्या वर्षी ध्यान साधना केली? पर्याय दिले आहेत, आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे लग्न कुठे झाले? पर्याय दिले आहेत, अचूक उत्तर शोधा आणि कमेंट बॉक्समध्ये द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाळीव कुत्र्याचे नाव काय होतं? लाईक करा, कमेंट करा. अशाच प्रकारचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या चॅनल माध्यमातून रात्री दररोज रात्री दहा वाजता लाईव्ह विचारले जातील. सर्व मित्रांनी लाईव्ह यायचं आहे, लाईव्हमध्ये कमेंट करायची आहे.
ओके.